नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कायद्यावर बोलणार आहोत, महाराष्ट्र नगरपरिषद, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट. आपल्याकडे या कायद्याचा काही भाग आहे आणि आपण तो सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या शहरांचा कारभार कसा चालतो याच्या मुळाशी जाऊया. सुरुवात करूया या शहरांच्या वर्गीकरणापासून. आपण नेहमी ऐकतो अ, अ वर्ग, ब वर्ग शहरं.
बरोबर.
हे नेमकं ठरतं कसं?
हो, हे वर्गीकरण पूर्णपणे लोकसंख्येवर आधारित आहे. कायद्याच्या सुरुवातीच्या कलमांमध्येच हे स्पष्ट केलंय. म्हणजे बघा, जिथे लोकसंख्या एक लाखापेक्षा जास्त, ते झालं अवर्ग शहर.
अच्छा, एक लाखापेक्षा जास्त.
हो, मग चाळीस हजार ते एक लाख असेल तर ते ब वर्ग.
ओके.
आणि पंचवीस हजारांपासून चाळीस हजारांपर्यंत लोकसंख्या असली की क वर्ग.
म्हणजे या वर्गीकरणामुळे प्रशासनाची पातळी ठरते.
बरोबर.
अगदी बरोबर. शहराचा आकार आणि तिथल्या गरजांनुसार प्रशासकीय रचना आणि नियम ठरतात.
आणि मग या नगरपरिषदेची रचना, म्हणजे किती सदस्य असतात वगैरे. हो, तर कलम नऊ मध्ये हे दिलेलं आहे. प्रत्येक वर्गासाठी, म्हणजे अ, ब, क साठी लोकसंख्येनुसार किती सदस्य निवडून येतील याची किमान आणि कमाल संख्या ठरलेली आहे.
उदाहरणार्थ?
म्हणजे समजा अ वर्ग शहर असेल तर तिथे सदस्य संख्या जास्त असते, साधारण अडतीस ते पासष्ट दरम्यान. क वर्गात अर्थातच कमी असते आणि हे सगळे सदस्य थेट लोकांकडून निवडून येतात.
हम्म म्हणजे लोकशाही पद्धतीने.
हो.
ठीक आहे. सदस्यता निवडून आले, पण निवडणुका, मग त्यांची पात्रता किंवा कधीकधी अपात्रता आणि आरक्षणाचा पण मुद्दा असतो नेहमी. त्याबद्दल कायदा काय म्हणतो?
हो, यावर बरीच सविस्तर नियमावली आहे. म्हणजे मतदार याद्या कशा तयार करायच्या, मतदानाचा अधिकार कोणाला आहे, सदस्य व्हायला काय लागतं किंवा सदस्यत्व कधी रद्द होऊ शकतं, हे सगळं कलम दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळामध्ये येतं. आणि आरक्षणाचा मुद्दा पण महत्वाचा आहे.
हो, ते कसं ठरतं?
कलम नऊ मध्येच अनुसूचित जाती, जमाती, नागरिकांचा मागासवर्ग आणि महिलांसाठी जागा राखीव ठेवण्याची तरतूद आहे. आणि हे आरक्षण कसं आळीपाळीने, म्हणजे रोटेशन पद्धतीने वेगवेगळ्या प्रभागांना दिलं जातं.
अच्छा, म्हणजे सगळ्यांना संधी मिळावी म्हणून.
बरोबर. आणि अध्यक्षांची निवड कधी थेट होते, कधी सदस्यांमधून होते. उपाध्यक्षांची निवड सदस्यांमधूनच. महत्वाचं म्हणजे राखीव पदांसाठी, जसं अध्यक्षपद असेल तर जात प्रमाणपत्र आणि त्याची वैधता तपासणी आवश्यक आहे, हे कलम एक्कावन्न एक ब मध्ये स्पष्ट आहे.
हे झालं रचनेबद्दल आणि निवडणुकांबद्दल. पण आता रोजच्या कामांबद्दल बोलूया. नगर परिषदेची मुख्य कामं काय, अधिकार काय, विशेषतः मालमत्ता, निधी, कर याबाबतीत काय तरतुदी आहेत?
नगरपरिषदेच्या जबाबदाऱ्या खूप व्यापक आहेत. शहराची मालमत्ता सांभाळणं, विकास कामांसाठी निधी उभा करणं, तो योग्य प्रकारे वापरणं आणि कर आकारणी आणि वसुली हा तर त्यांच्या उत्पन्नाचा खूप मोठा भाग आहे.
म्हणजे मालमत्ता कर वगैरे?
हो, मालमत्ता कर कसा ठरवायचा, म्हणजे त्याचं निर्धारण कसं करायचं, हे कलम एकशे चोवीसमध्ये आहे.
कर भरण्याची प्राथमिक जबाबदारी कोणाची हे कलम एकशे पंचवीस सांगतं. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे कलम एकशे सत्तावीस ब नुसार जर कुणी पर्यावरणपूरक योजना राबवल्या, जसं रेन वॉटर हार्वेस्टिंग किंवा सौर ऊर्जा, तर त्यांना करात सूट मिळू शकते.
अरे वा, ही चांगली तरतूद आहे.
हो, नक्कीच. आणि कर कसा वसूल करायचा याच्या पद्धती कलम एकशे पन्नासमध्ये दिल्या आहेत.
आणि करांव्यतिरिक्त इतर सार्वजनिक सेवा म्हणजे रस्ते, पाणी.
हो, अर्थातच. रस्ते बांधणं, त्यांची देखभाल करणं, त्यासाठी पथकर पण असू शकतो, कलम एकशे चाळीस. गटारं आणि पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था करणं, कलम दोनशे दोनशे चार. शहरातल्या झोपडपट्ट्यांची सुधारणा करण्याचा प्रयत्न करणं, कलम एकशे नव्याण्णव. सार्वजनिक बाजारपेठांवर नियंत्रण ठेवणं, कलम दोनशे एकाहत्तर दोनशे त्र्याहत्तर. अन्न विक्री करणारे जे व्यवसाय आहेत, कलम दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंचाहत्तर, त्यांच्यावर देखरेख.
अच्छा.
आणि अगदी भटक्या जनावरांचा बंदोबस्त करणं, कलम दोनशे एक्क्याण्णव दोनशे पंच्याण्णव, हे सुद्धा त्यांच्या कामात येतं.
म्हणजे आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेल्या बऱ्याच गोष्टी नगरपरिषद करते.
अगदी.
इतकी सगळी कामं आहेत, जबाबदाऱ्या आहेत, मग यात जो प्रशासकीय प्रमुख असतो, मुख्य अधिकारी, त्याची भूमिका काय असते?
मुख्य अधिकारी खूप महत्वाचा असतो. तो म्हणजे प्रशासनाचा मुख्य दुवा. नगर परिषदेचे निर्णय आणि कायद्याची अंमलबजावणी करणं ही त्याची मुख्य जबाबदारी आहे. कलम शहात्तरमध्ये त्याची कर्तव्य आणि अधिकार दिले आहेत. आणि कलम अठ्ठ्याहत्तर क नुसार एक महत्वाची जबाबदारी त्याच्यावर आहे, नागरिकांची सनद म्हणजे सिटिझन्स चार्टर तयार करून प्रसिद्ध करणं.
सिटिझन चार्टर म्हणजे काय नक्की?
म्हणजे कोणती सेवा नागरिकांना किती वेळेत मिळेल याची एक प्रकारची हमी. यामुळे प्रशासनात पारदर्शकता येते आणि ते अधिक जबाबदार बनतात.
हे खरंच महत्वाचं आहे. बरं, या कायद्यात काही खास व्याख्या किंवा औद्योगिक वसाहतींसाठी काही वेगळं आहे का?
हो, कायद्याच्या सुरुवातीलाच कलम दोनमध्ये अनेक संज्ञा स्पष्ट केल्या आहेत. जसं इमारत म्हणजे काय, जमीन, स्थानिक प्राधिकरण, अनुसूचित जाती जमाती, नागरिकांचा मागासवर्ग म्हणजे कोण, यामुळे कायद्याचा अर्थ स्पष्ट होतो. आणि हो, जिथे मोठ्या औद्योगिक वसाहती आहेत तिथे कलम तीनशे एक्केचाळीस फ नुसार वेगळी औद्योगिक नगरी स्थापन करण्याची पण तरतूद आहे. त्यांची प्रशासन व्यवस्था थोडी वेगळी असू शकते.
अच्छा. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की नगरपरिषदेचं काम किती व्यापक आणि गुंतागुंतीचं असू शकतं. प्रशासन, वित्त, सार्वजनिक सेवा, निवडणुका सगळं काही यात येतं.
हो, नक्कीच. आपल्या शहराचा कारभार सुरळीत चालण्यासाठी हा कायदा म्हणजे एक आधारस्तंभ आहे. स्थानिक कारभाराचा कणाच म्हणायला हवा.
खरंय. जाता जाता एक विचार मनात येतोय, हा कायदा आहे एकोणीसशे पासष्ट सालचा. तेव्हापासून आजपर्यंत शहरांपुढची आव्हानं खूप बदलली आहेत, नाही का?
अगदी. लोकसंख्या वाढली, तंत्रज्ञान बदललं, पर्यावरणाचे प्रश्न गंभीर झालेत.
बरोबर. मग प्रश्न हा आहे की या बदलत्या गरजा आणि आव्हानांना तोंड देण्यासाठी या कायद्यात वेळोवेळी झालेले बदल पुरेसे आहेत की अजून मोठ्या मूलभूत बदलांची गरज आहे, यावर नक्कीच विचार करायला हवा.